अगर मैं कहूँ तो एक विचार है राम, एक आचार है राम, Gandhi के लिए सत्य और निर्मल मन है राम. सिर्फ पत्थरों में नहीं, मन मंदिर में बसे होते हैं राम. सत्य ही है राम, सत्य ही है राम. सगळ्यात सुरुवातीला सगळ्यांना RamNavami च्या हार्दिक शुभेच्छा तुम्हाला. आता माझा पहिला प्रश्न आहे, राम म्हणजे तुमच्यासाठी राम म्हणजे काय? काय राम म्हणजे कोण सांगू शकते? उत्साह साजरी केली का नाही? निम्म्या पोरांनी क्लास बुडीला का नाही रामासाठी? राम काय सांगते? ज्ञानेश्वरी, तुला काय माहिती रामाबद्दल? तू सांग. तू रे, तुम्ही काय आहे राम? क्या है राम? क्या है राम और कितने हैं राम? किसी के लिए पराए तो किसी के लिए अपने हैं राम. किसी के लिए पराए तो किसी के लिए अपने हैं राम. किसी की राजनीति में काम आते हैं राम तो किसी के लिए डर का काम करते हैं राम. अगर मैं कहूँ तो एक विचार है राम, एक आचार है राम. Gandhi के लिए सत्य और निर्मल मन है राम. सिर्फ पत्थरों में नहीं, मन मंदिर में बसे होते हैं राम. सत्य ही है राम, सत्य ही है राम. राम म्हणजे आपल्याला काहीच माहित नसतं. RamNavami आली, कोणीतरी डीजे लावला ना, आपण उड्या मारायला चालू करायचं. याच्या व्यतिरिक्त काय आपल्याला राम वगैरे? कीर्तन, भजन सगळ्या गोष्टी आपल्याकडे होतात, पण त्याचा काहीच परिणाम कोणावर होत नाही. होतो का? कीर्तन संपल्याच्या नंतर त्या महाराजांनी काय सांगून गेले ते कोणाच्याच लक्षात नसतं. एक ओळी कोणाला सांगता येत नाही. पुढच्या वर्षी सप्ताह आल्याच्या नंतर प्रत्येक सप्त्याला 5-6 लाखापर्यंत लोक खर्च वर्गणी जमा करतात. आपल्या सप्त्याचा प्लॅनिंग आहे 6 लाख रुपये जमा करणं वेतावाडीचे. किती? 6 लाख ही लय मोठी रक्कम झाली. आता रेल्वेचे पैसे बरेच वाढीत आल्यामुळं आपल्याला 6 आणि 5 लाखाचं काहीच वाटत नाही. लय मोठी रक्कम असते 6 लाख म्हणजे. ती आपण तेवढी खर्च करून त्यातले 10 शब्द सुद्धा शेवटपर्यंत पुढच्या वर्षाच्या सप्त्यापर्यंत आपण लक्षात ठेवीत नाही. हे आपलं देवावरचं प्रेम, आपण त्याला मानतो, सगळं करतो. पण देव नेमका आहे कशासाठी हे तुम्हाला माहिती आहे का? देवाची उत्पत्ती झाली कसं काय, कशामुळे केली असं? वाईट गोष्टी करताना कोणीही कोणाला तरी भ्यायला पाहिजे, त्याच्यामुळे कशाची निर्मिती केली लोकांनी? देवाची निर्मिती. कारण त्या देवाच्या नावाला तरी हे भेन आणि नीट राहील, हा त्याच्या पाठीमागचा उद्देश होता. ते वाढत वाढत गेलं, आंधळे भक्त झाले सगळे, काहीच माहित नाही, फक्त आपण मानतो.
आजच्या काळात ज्या माणसाने आपल्याला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी संपूर्ण आयुष्य वेचलं, छातीवर गोळ्या खाल्ल्या, त्या माणसाला आपण शिव्या देतो, महात्मा Gandhi ला. कित्येक लोक देताना तुम्ही ऐकलं असं, ऐकलंय का नाही? ऐकलंय का? त्या Gandhi ला शिव्या का देतो तेच त्याला माहित नसतं. कुणीतरी एखादा व्हॉट्सअप फॉरवर्ड केलेला असतो पुढं, ते ऐकून तो झाला इतिहासकार. त्याला इतिहास काहीच माहित नसतो. तुमच्या शाळेत शिकताना मी 2 महिन्यापासून ट्राय घेतोय की पोरांची मानसिकता काय आहे, समाजाची मानसिकता काय आहे आणि शिक्षण व्यवस्था खराब होण्याला खरं कारण काय आहे, याचं मूळ शोधण्यासाठी मी 2 महिन्यापासून या सगळ्या गोष्टी अनालाइज करतोय. काय होतंय नेमकं, प्रॉब्लेम कुठे येतो? तर त्याच्यात सगळ्यात मेन प्रॉब्लेम मला काय सापडला माहिती आहे? काय असेल प्रॉब्लेम? त्या सगळ्या गोष्टींना जिम्मेदार गोष्ट कोणती असेल? कोणती गोष्ट असेल तुमच्या मते जिम्मेदार या सगळ्या गोष्टी व्हायला लागल्या? तर माणूस सत्यापासून लांब जाते. ज्या चांगल्या गोष्टी आहेत ते कुणीच मानायला तयार नाही. खराब गोष्टीकडे लोक लवकर आकर्षित होतात, चांगल्या गोष्टीकडे कोणीच आकर्षित होत नाही. तुम्हाला होताना स्वतःवर विचार करून बघायचं थोडंसं. आपण चांगल्या गोष्टीकडे म्हणजे काही करताना आपण एखाद्या गोष्टीकडे आकर्षित जर झालो तर ते चांगल्या गोष्टीकडे लवकर होतो की वाईट गोष्टीकडे लवकर होतो, हा स्वतःच्या जीवनातला विचार करायचा. तुम्हाला 100% 70-30 रेशो कमीत कमी भेटेल. 70% खराब गोष्टीकडे आपण लवकर आकर्षित होतो आणि चांगल्या गोष्टीकडे जास्तीत जास्त 30% आपण आकर्षित होतो. त्याचा परिणाम काय होतो? चांगल्या गोष्टी कोणी मानायला तयार नाही. तुमच्या वर्गामध्ये तुम्हाला तुमच्या अभ्यासक्रमामध्ये किती विषय असतात? इतिहास, भूगोल, राज्यशास्त्र, अर्थशास्त्र, त्याला नावं वेगळे असतात. राज्यशास्त्रासाठी नागरिकशास्त्र नाव वापरलं जातं काही आठवी नववी आठवी पर्यंत ना. हे सामाजिक शास्त्र असतं. विज्ञान, गणित हे विषय तर आहेतच. विज्ञान, गणित यासारख्या विषयावर जास्त फोकस केला जातो आपल्याकडे. तुम्हाला 12वी पर्यंत इतिहास वाचा, भूगोल वाचा हे कुणीच सांगत नाही. आणि 12वीच्या नंतर तुमच्याच्याने वाचणं होत नाही. तुम्हाला वर्गात प्रत्येक गोष्ट शिकवलेली असते. तुमच्या पुस्तकात इतिहास असतो, पण तुम्हाला इतिहास काहीच माहित नाही. प्रत्येक विद्यार्थी जो मुलगा ग्रॅज्युएट झालाय त्याने जर Gandhi बद्दल किंवा कोणाबद्दल जर विचार मांडायचे म्हटलं तर त्याला विचारही मांडता येत नाही. ते सीधा त्याला नाव ठेवतात, त्याच्यामुळे हे झालं, त्याच्यामुळे ते झालं. ऍक्च्युअली त्याला काहीच माहित नसतं. ग्रॅज्युएट झालेल्या मुलांना जर विचारलं की कुठला विषयाचा पेपर आहे आज, पेपरच्या दिवशी मी विचारलेलं आहे, तर त्याला माहित नव्हतं की माझा आज कोणता पेपर आहे. त्याला म्हटलं मग करणार काय, काय लिहिणार तुझं? तो म्हणला मी दुकानामध्ये जाणार, तिथं पुस्तक भेटणार, त्या पुस्तक विक्रेत्याला माहित असतं की आज पेपर कोणता आहे. विद्यार्थ्याला माहित नाही, माहित कोणाला पेपर कोणता आहे? पुस्तक विक्रेत्याला. आणि त्याच्या त्या नोट्स घेऊन त्या आहे तशा भरडून तो येतो आणि त्याला 70-80% पडतात. ही आपली आजची शिक्षण व्यवस्था आहे.
त्यामुळे गांधींना लोक शिव्या देणारच. पण त्या गांधींसाठी राम काय होता हे जाणून घेणं सगळ्यात महत्वाचं आहे. राम राम ओरडणं आणि राम जाणून घेणं, रामाचे जे विचार होते, रामाची जी जीवनशैली होती, त्या गोष्टी आपल्या जीवनामध्ये उतरवणं, रामासारखं जगण्याचा प्रयत्न करणं, याला म्हणायचं रामाची भक्ती करणं. राम नामाचा जप करतात लोक, माळा वगैरे असं धरून करतात का? पण तो कितीही जप केला आणि जप करायचा थांबल्याच्या नंतर जर तो वाईट गोष्टी जर करत असला तर त्या जपाला काही अर्थ आहे का? आहे का काही अर्थ? महात्मा Gandhi ज्यांना भारतातलेच नाही विदेशातले, अमेरिकेचा एक पत्रकार होता, 20व्या शतकातला खूप मोठा पत्रकार होता, लुई फिशर नावाचा. त्या पत्रकाराने महात्मा गांधीबद्दल बोललो होतं की 20व्या शतकातला सगळ्यात मोठा माणूस आहे, सगळ्यात महान माणूस आहे महात्मा Gandhi. कोणत्या शतकातला? 20व्या शतकातला. तरीही आपण कुठला पत्रकार, अमेरिकेतला पत्रकार महात्मा गांधींबद्दल बोलतोय. महात्मा गांधीबद्दल ज्याच्या फोटोच्या नोटा खिशामध्ये घेऊन फिरतात आणि त्या नोटांसाठी सगळे कुटाणे करत बसणारे लोक महात्मा गांधींबद्दल आपल्याच देशात वाईट वाईट बोलतात. अख्खं जग मानायला तयार आहे की 20व्या शतकातला सगळ्यात मोठा, सगळ्यात महान माणूस होता. त्या माणसाने जगाला ज्या गोष्टी दिल्या त्यामुळे त्या माणसाची उंची गाठणे इतकं सोपं नाही. सगळं जग मानायला तयार आहे. एवढंच नाही, काही काही विदेशी लोक असं मानतात की इथून मागच्या संपूर्ण इतिहासात महात्मा Gandhi सारखा माणूस नाही होऊन गेला. त्या गांधींबद्दल आपल्या समोर शिव्या दिल्या जातात आणि आपण दात काढतो. त्या गांधींसाठी काय होतं? RamNavami च्या दिवशी राम गांधींच्या मनातला राम कोणाला माहिती? जो माणूस आपल्या देशातला सगळ्यात महान माणूस होऊन गेला त्याची रामाची व्याख्या काय होती हे आपल्याला काहीच माहिती नाही. माहिती आहे कोणाला? नाही माहिती. एवढंच नाही, 20व्या शतकातला सगळ्यात महान वैज्ञानिक होऊन गेला एल्बर्ट आईन्स्टाईन नावाचा. कोण? Albert Einstein. त्या आईन्स्टीननी असं म्हटलंय महात्मा गांधीबद्दल की भविष्यात पुढं जन्माला येणाऱ्या पिढ्या विश्वास सुद्धा ठेवू शकणार नाहीत की हाडामासाचा एखादा माणूस असा जन्माला येऊ शकतो, एकही हत्यार न उचलता, कुठल्याही हत्याराचा उपयोग न करता एवढ्या मोठ्या देशाला ज्या सत्तेपासून, पारतंत्र्यापासून मुक्ती देण्याचं काम करतो, स्वातंत्र्य मिळवून देतो इंग्रजी सत्तेच्या विरोधात. ती सत्ता सगळ्यात पॉवरफुल होती जगामध्ये त्यावेळेस. एकही हत्यार त्याच्याकडे नव्हतं. हा असा माणूस जन्माला येतो आणि अहिंसेच्या मार्गानं कुठलीही घृणा करीत नाही, कुठलीही अहिंसा करीत नाही आणि इंग्रजांना हकलून लावतो, देशाला स्वातंत्र्य मिळवून देतो, काहीच न करता, एकही माणसाला न मारता. हे जगात याच्या अगोदर कधीच घडलं नव्हतं.
हे नवीन सिद्धांत त्या गांधींनी स्वतःच्या जीवनात त्याचं आचरण करून, त्याचा प्रयोग करून आपल्याला दाखवून दिले. पण त्या गांधीची किंमत आपल्याला आज किती आहे याच्यावर पण विचार करण्याची गरज आहे. आणि त्या गांधीच्या मनातला राम जो आहे त्या रामाची आराधना प्रार्थना काय आपला करायचे ते करणं आवश्यक आहे. अशा रामाचे नाही की राम कुठंतरी असा खुकार दाखवलेला आहे बाण वगैरे घेऊन रागात की आता बाण समोर कोणाला तरी मारणार आहे. आपला राम तसा कधीच नव्हता. लहान असतानापासून तुम्ही रामायणाच्या त्याच्या गोष्टी ऐकल्या असत्या, कथा ऐकल्या असत्या. आपल्याकडं Ramayan बसायचे पहिले मंदिरामध्ये आणि लोक त्याला ऐकायला 100-200 लोक, ज्या वेळेस ही काहीच कनेक्टिव्हिटी नव्हती, मोबाईल वगैरे तसल्या काही गोष्टी नव्हत्या, त्यावेळेस ते लोक ऐकायचे. मी त्यावेळेस लहान होतो. ते ऐकताना नेहमी असं वाटायचं की राम म्हणजे एक अशी शक्ती आहे, रामाची एक भीती असायची, जर मी एखादं वाईट काम करत असलो तर माझ्या रामाला वाटन काय, हे त्यावेळेस वाटायचं. आज ते मलाही वाटत नाही. का झालं असं? तुम्ही ऐकलेत का कथा? रामाच्या कथा ऐकल्यात का मंदिरामध्ये संध्याकाळचं? तुमच्या आयुष्यात ते आलंच नाही. त्या कथा आता बंद होऊन गेल्या. तर आता कुठंतरी व्हॉट्सअप स्टेटसला राम येतो, त्याच्या पाठीमागं म्युझिक, ते पण आक्रमक असतं. राम कोणाचा तरी खून केल्याशिवाय सोडणार नाही असं ते म्युझिक ऐकून वाटतं माणसाला. मग आपला खरा राम तो आहे का याच्यावर विचार करण्याची गरज आहे. महात्मा गांधींसाठी काय होतं राम? नोआखाली नावाच्या, नोआखाली माहितीये का? इतिहासात वाचले कधी? नोआखालीमध्ये ज्यावेळेस जातीय दंगली पेटल्या होत्या त्यावेळेस महात्मा Gandhi एकमेव माणूस होता त्या दंगलीत फिरून त्या दंगली शांत करायचा प्रयत्न करीत होता. ज्या वेळेस त्यांच्या अंगाचा ताप एवढा वाढला की आता Gandhiji जगतील की नाही याची गॅरंटी कोणाला राहिली नव्हती. महात्मा Gandhi जगतील का नाही याची गॅरंटी कोणाला राहिली नव्हती. त्यावेळेस सुशीला नय्यर नावाच्या एक डॉक्टर होते, त्यांच्या पर्सनल डॉक्टर होते. त्यांनी सांगितलं की बापू तुम्ही औषधं घ्या, औषधं घेण्याची तुम्हाला फार गरज आहे. त्यावेळेस महात्मा गांधीच्या शब्दातले तोंडातले शब्द काय होते? महात्मा गांधींनी त्यावेळेस त्यांना सांगितलं की मी औषधं घेणार नाही आणि औषधं घ्यायला नकार देऊन टाकला. आणि त्यानंतर महात्मा Gandhi म्हणले तर मला राम नामाचा जप करायचा आहे, मला राम नामाचा जप करू द्या, मला त्यांचा जप करायचा आहे. आणि जर रामाला माझ्याकडून या देशासाठी जर काही आणखी काम करून घ्यायचं असेल तर ते मला जिवंत ठेवतील, अन्यथा मेलं तरीही चालेल. अशा विचाराचा तो माणूस होता आणि त्याच्या मनातला राम असं होतं. म्हणजे त्या रामावर त्या माणसाची श्रद्धा किती असेल. आज काही लोक महात्मा गांधीला हिंदू विरोधी बोलतात. हिंदूंचं सगळ्यात जास्त जे श्रद्धेचं स्थान आहे ते आहे राम. त्या रामाबद्दल ह्या माणसाचे विचार असे होते. रामावर त्या माणसाला एवढा विश्वास होता की मला तो जर माझ्याकडून या देशासाठी रामाला काही काम करून घ्यायचं असेल तर तो मला मरू देणार नाही, एवढा विश्वास त्या माणसाला रामावर होता. आणि त्या माणसाला जर हिंदू विरोधी कोणी बोलत असेल तर त्याच्या बुद्धीचा विचार करण्याची गरज आहे. आणि त्या आपल्या लोकांना आपण काय शिकवतो शाळेमध्ये, हे जे सामाजिक शास्त्र असतात, इतिहास, भूगोल वगैरे या गोष्टी, हे आपला जगायचं शिकवत असतात. बाकीचे आपला पैसा कमवायचं शिकवण्यासाठी महत्वाचे असतात बाकीचे विषय. म्हणजे त्याने कुठेतरी चांगली नोकरी भेटन, धंदा पाणी करता येईल. हुशार माणूस असला की धंद्यामध्ये हुशार असतो, प्रगती करू शकतो. पण त्या हुशार माणसाला चांगलं जगायचं शिकवण्याचं काम हे विषय करत असतात. ज्यावेळेस तुम्हाला Gandhi माहित असेल, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर माहित असतील, सुभाषचंद्र बोस माहित असतील, छत्रपती शिवाजी महाराज माहित असतील, त्यांचं कार्य माहित असेल आणि त्या कार्य त्यांनी नुसतं केलंय आणि ते नुसतं ओढायचं, त्यांनी कार्य केलं, त्यांनी कार्य केलं, त्याचा काही उपयोग नाही. त्यांनी जे कार्य केलं स्वतःच्या जीवनात छोटंसं का होईना, एक नखा एवढं त्यांच्यासारखं वागण्याचा माणसाने ज्यावेळेस प्रयत्न करायला चालू करतील ना, त्यावेळेस हा देश सुखी झालेला असेल, शिक्षण व्यवस्था सुधारलेली असेल. ही शिक्षण व्यवस्था सुधारवण्यासाठी लोकांनी खूप मोठे प्रयत्न केले. तर फुलेंनी सुरुवातीला मुलींना तुमच्यासाठी शिक्षण देण्यासाठी प्रयत्न केला होता. किती त्रास झाला त्या माणसाला शिकवायला. स्वतः जर शिकवायला गेले तर कोणी काही आळ घेईन असं त्यांना वाटायचं की हा मुलींना मध्ये जाऊन बसतोय, तिथं शिकवतोय. त्याचं कारण होतं त्यांनी स्वतःच्या बायकोला शिकवलं आधी आणि तिला सांगितलं, सावित्रीबाई जा आणि शिकव त्यांना, आणि मग मुलींना शिक्षणासाठी परावृत्त केलं. काय करतात आज मुली? मुलींचं सुद्धा 50% मुलींचं शिक्षणाकडे बिलकुल लक्ष नाही आणि मुलांचं जवळपास 99% पर्यंत पोहोचत आहे. काय भविष्य असणार या देशाचं? प्रत्येकाने तुमच्याकडून हात काढून घेण्याचा प्रयत्न केलाय शिक्षणामधून. सरकार हात काढून घेण्याचा प्रयत्न करते, टॅक्स मात्र जास्त घ्यायला लागले, शिक्षणावर खर्च कमी. ह्या गोष्टी जर अशाच होत राहिल्या तर हळूहळू काय होईल, सरकारी शाळेत पट कमी झाला की त्यांना शाळा बंद करायला मोकळे झाले, निवांतच झाले. आणि एकदा ते निवांत झाले, बाहेर पडले की आपण राहिलो गावात आहे तसेच, डुगडुग्याने पाठवा पलीकडे आष्टीला पुन्हा. याचा विचार करायला तुमच्या अख्ख्या गावात कुणी तयार नाही. फ्रीमध्ये क्लास देतोय मी, फ्रीमध्ये. मला कितीतरी लोक बोलतात की तू पैसे घे, तिकडे शहरामध्ये कुठंतरी जाऊन शिकव, स्वतःच तुझं काय.
पाठीमागं काहीतरी विचित्र सारखं काहीतरी बोललं जातं, तरी पण ते सहन करून मी तुमच्यासाठी इथपर्यंत येतोय. पण लेकरं सुद्धा यायला तयार नाहीत सगळे. येतात का सगळे? तुमच्या आई वडिलांना त्याची काही किंमत नाही राहिली. गावातल्या माणसाला याबद्दल काही राहिलंय का? गावातले लोक जेवढे चांगले असायचे पहिले मी लहान असताना, तेवढे आज राहिलेले नाहीत. तुम्ही आतापर्यंत एखादा आई वडील असे बघितलेत का की दोन लेकराची भांडणं झाली आणि ते शेजारचे <clears throat> जे लेकरू आहे शेजारच्यांचं, ते दोघं ज्यावेळेस समोर येते त्यावेळेस दोघांना सारख्या प्रमाणात त्यांनी समजावून सांगितलंय. भेटतं का? ते आई नाही तर बाप त्या स्वतःच्या लेकराची बाजू खेचणार, त्या लेकरांना तशीच सवय लागून जाणार. काही करा, आई वडील पाठीमागे. पण ज्या वेळेस विषय तुमच्या शिक्षणाचा येतो, ज्या वेळेस विषय तुमच्या भविष्याचा येतो, त्यावेळेस तुमच्या त्या आईबापाला काही देणं घेणं नाही. असं का होतं? त्याच्यावर कधी विचार केलाय का कोणी? कुणीच विचार करायला तयार नाही. आणि आणखी 10 वर्षांनी असेच बोंबलणार आहेत, पण काहीच करू शकणार नाही. लवकर जागा होणं गरजेचं आहे त्यासाठी. इथले सगळे गबाळ गोळा करून खेड्यातलं नेले तिथं आष्टीमध्ये पंडित शाळेमध्ये जर लाईन चालू केली तर आष्टीच्या स्टँड पर्यंत जाते. काय शिक्षण असणार आहे तिथं? तिथले शिक्षक बदलून इथं येतात की नीट इथलेच तिथं जातात, पण आपल्याला आष्टीत जाईल का? कारण मी 1000-2000 रुपये असेच खर्च करू शकतो. तू आज खर्च करू शकतो, पण भविष्यात करू शकशीलच याची काही गॅरंटी नाही. आणि तेच लेकरं पुन्हा त्या बापाला नाही लागू काय बोलणार इथं. हजारो समस्या आहेत तिथं. आणि त्याचा विचार जर कोणी करायला गेलं तर त्याला पण सोडलं जात नाही. काहीतरी भ्रामक गोष्टी पसरवल्या जाणार, असंच होईल का? आता काही जण म्हणतात की ठीक आहे, आम्ही इथं जर लेकरं ठेवले तर क्लास जर तू मध्येच बंद केला तर. त्यांनी हा का विचार नाही केला की इथल्या शाळेतल्या शिक्षकांकडे आम्ही सगळे जमून जाऊ आणि तुम्ही आमच्या लेकरांना चांगलं शिक्षण द्या, तुम्हाला पाहिजे ते सहकार्य आम्ही करू, असं जर म्हटलं तर ते देणार नाहीत का? माझा विषय जरी सोडून दिला तरी पण किती वेळा सांगणार आहे नाही नाही नाही.
करताय कोणी विचार त्याच्यावर? आपल्याला नुसतं राम पाहिजे, राम पाहिजे, कोणता तरी देव पाहिजे, त्या देव्या पाहिजे. जितक्या आवडीने ती ज्योत घेऊन पळतेत ना, तितक्या आवडीने शाळेकडे कोणी यायला तयार नाही. त्या ज्योतीने काहीच नाही भेटणार. बकवास जीवन सोडतात, भेटणार आहे काही? दिसला देव की दर्शन. स्वतः इतका मूर्ख असतो माणूस, दगड दिसो फक्त त्याला कोणतरी काही लावावं, झाला तुमच्यासाठी देव. आणि इथं हे स्वच्छता बघायची तुमच्या शाळेची, हे स्वच्छ ठेवणं गरजेचं आहे. तिथं वातावरण चांगलं राहिलं पाहिजे. रामासाठी क्लास बंक, राम काय माहीतच नाही, काय केलं रामासाठी, डीजे पुढं नाचलो 2 तास, 3 दिवस हातपाय दुखले, डॉक्टरचा धंदा, बॉडीमध्ये मेडिसिन, राम बिलकुल समजलं नाही. जर विचारलं तर जास्तीत जास्त एकच गोष्ट सांगू शकतात, एक बाणी, एक वाणी आणि एक पत्नी, एवढा रामाचा उल्लेख. कोणीतरी सांगितलेलं आणि ते डोक्यात बसलेले. एक बाणी म्हणजे काय ते माहित नाही, एक पत्नी म्हणजे काय ते माहित नाही, आणि एक वाणी म्हणजे काय ते माहित नाही. आचरणात काहीच नाही. एक वाणी म्हणजे एकदा दिलेला शब्द पाठीमागं घ्यायचा नाही, भले काही हो, त्रास हो, दुःख हो, काही हो. आणि तेच मी एक शब्द दिलेला आहे की शाळा सुधरून देणार इथलची. मी त्याच्यावर बार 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 सारखे प्रयत्न करतोय, पण कोणालाच त्याचं काही गांभीर्य नाही. समजन का आपल्या लोकांना कधी राम? त्यांना स्वतःच काही समजा नाही, राम कधी समजणार? बिभीषणाला लोक नावं ठेवतात काही समजा. रावणासाठी तर गद्दार होता तो. सत्यासाठी भावाचा विरोध करण्याची ताकद बिभीषणामध्ये होती. सत्यासाठी भावाचा आणि राज्याचा विरोध करणारा बिभीषण होता तो. दुसऱ्याची बायको पळून आणणं हे चुकीचे आहे हे बिभीषणला वाटत होतं. होता का बिभीषण चुकीचा? तो बिभीषण समजून घ्यायचा नाही. ठीक आहे, त्या कथा असत्यान, कहाण्या असत्यान, काही असत्यान, सत्य असेल असत्य असेल, आपलं काही देणं घेणं नाही, पण त्याच्यातून चांगले विचार आपल्याला घ्यायचे असते तर त्या चरित्रामधून. रामायणाला हिंदीमध्ये रामचरित मानस म्हणतात. काय म्हणजे रामाचं चरित्र त्याच्यामध्ये मांडलेलं आहे.
मग ते कसंही असो, कोणी लिहिलेलं असो, ते सत्य घटना घडलेली असो, काहींचे विचार याच्यातच डुबलेले असतात. ते बघ खरं असेल का, काही म्हणतात नसल खरं, काही म्हणतात असेल खरं. असल खरंवाल्यांची संख्या जास्त आहे. ज्यावेळेस महात्मा Gandhi सांगतात रामाबद्दल, मी लहान होतो त्यावेळेस भीती वाटली की मी रामनामाचा जप करायचो आणि माझी भीती पळून जायची आणि त्याच रामनामाचा उपयोग करून मला संपूर्ण जगामधली भीती संपवायचा प्रयत्न करायचा आहे. आणि त्या रामनामाला त्यांनी एवढी मोठी ताकद मानलं होतं त्यांनी. आता काय, रामाच्या नावावर भीती दाखवली जाते लोकांना. कधीपासून राम झाला मुस्लिमांचा विरोधी? कोणी सांगितलं? रामाचा विरोधक रावण होता आणि रावण मुस्लिम नव्हता. मुस्लिम विरोधी राम झाला कसा मग? याचा विचार कधी तुम्ही केलाय का?